नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम सगळ्यांना जय शिवराय. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण थोडक्यात माहिती देणार आहोत. राज्यामध्ये बऱ्याच दिवसापासून शेतकऱ्यांना सूर्यदर्शनाची आस लागली आहे. हे सूर्यदर्शन दिनांक सव्वीस जुलैला म्हणजे उद्याच्या नंतर एक दिवसानंतर हे वातावरण थोडंसं विदर्भासाठी, मराठवाड्याच्या काही भागांसाठी सूर्य चांगल्या पद्धतीने चमकणार आहे आणि या चमकलेल्या सूर्यामुळं उष्णतेचा प्रभाव अधिक वाढल्यामुळे या भागामध्ये संध्याकाळच्या पिरियडला काही ठिकाणी मुसळधार देखील पावसाची शक्यता वर्तवण्यात येते. पावसाच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर भाग बदलत मोजक्या ठिकाणी हा पाऊस जोरदार सरींचा असेल आणि ही तारीख संपल्याच्या नंतर पुन्हा दिनांक सत्तावीस अठ्ठावीस पासून पावसाचा जोरही देखील वाढणार आहे. मित्रांनो, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाड्यामध्ये जी परिस्थिती मागील आठवड्यापासून म्हणण्यापेक्षा दहा ते बारा दिवसापासून झडीचं वातावरण आहे, पण नाशिक जे क्षेत्रामध्ये काही ठिकाणी समाधानकारक पाऊस अजूनही झाला नाही, तर अशा भागांना दमदार पाऊस मात्र पुढील दोन ते तीन दिवस कायम आहे. सूर्यदर्शनाची शक्यता नाशिक, नगर, सांगली, सोलापूर, सातारा, कोल्हापूर या भागामध्ये कमी असणार आहे. त्याचबरोबर विदर्भ मराठवाड्यामध्ये सूर्याचं दर्शन हे दिनांक पंचवीस तारखेच्या नंतर सव्वीस तारखेला हे सुरुवात करेल. सूर्यदर्शनाचा प्रभाव हा कमी प्रमाणातच राहील, कारण की याच्यामध्ये सुद्धा ढग वगैरे अशा गोष्टी घडतील. उष्णता अधिक वाढल्यामुळे या भागात काही ठिकाणी मोठ्या थेंबाचा पाण्याची जाडी सुद्धा वाढू शकते. पूर्व विदर्भ आणि पूर्व मराठवाड्याला पुन्हा अठ्ठावीस तारखेनंतर मोठ्या पावसाचे संकेत आहेत. भंडारा, चंद्रपूर, गोंदिया, अकोला, अमरावती या भागामध्ये याचा प्रभाव सर्वाधिक जाणून येईल. मित्रांनो, दक्षिण महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रामध्ये मागील काही दिवसापासून संततधार चाललेल्या पावसामुळे पिकांचं फार नुकसान होतंय. तर या भागातला काही प्रमाणात सूर्यदर्शनाचा प्रभाव देखील थोडाफार प्रमाणात जाणवेल, ती म्हणजे शुक्रवार आणि शनिवारी, पण एवढाही मोठा प्रभाव या भागामध्ये नाहीये. तर राज्यामध्ये मेघगर्जनेसह पाऊस पडणारी पुन्हा एक तारीख असे आहे ज्यामध्ये विदर्भामध्ये बऱ्याच ठिकाणी चांगला जोरदार पावसाची अपेक्षा आपण जाणवतोय. तर या भागामध्ये सतत कंटाळलेल्या भागांना बुलढाण्याच्या मेहकर, खामगाव या भागामध्ये दिनांक म्हणजे शुक्रवारीच सव्वीस तारखेला उष्णता अधिक वाढल्यामुळे संध्याकाळच्या वेळेला काही ठिकाणी गर्जनेचे प्रकार घडून हा पाऊस देखील होऊ शकतो. तर मित्रांनो, सांगायचं म्हटलं तर राज्यामध्ये पुढील आठवड्याभर पावसाचा जोर कायम असून राज्यातल्या बहुतांश भागामध्ये या पावसाचा प्रभाव देखील अधिक प्रमाणात पाहायला मिळणार आहे. तर एकंदरीत चित्र महाराष्ट्राचं पाहायला गेलं तर वारे नाशिक पट्ट्यामध्ये जोराने वाहतील. त्याचबरोबर पश्चिम महाराष्ट्राला वाऱ्याचा प्रभाव पुढील आठ आठवड्याभर कायम आहे आणि राज्यामध्ये एक चांगला मोठा पाऊस येण्याची तारीख सुद्धा आपण डिक्लेअर मागच्या काही दिवसापासून आपल्या तोडकर हवामान अंदाज डॉट कॉम वरती सुद्धा आपण ती डिक्लेअर केली, तर त्याचा प्रभाव सुद्धा दिनांक एक जुलैपासून एक ऑगस्टापासून पाहायला मिळेल. मागील फळ्यावरती तुम्ही जे पाहताय काहीतरी लिखाण दिसते तुम्हाला, या खंडाचा रिपोर्ट आज रात्री आपण तयार करणार आहोत आणि पंचवीस जुलैला आठ वाजता हा सर्व शेतकऱ्यांना डिक्लेअर करणार आहोत. ज्या शेतकऱ्यांनी प्राईम मेंबरशिप नाही घेतली त्यांनी आज तुरंत पद्धतीने घ्या, कारण की खंडाची माहिती ही प्राईम मेंबरशिप मित्रांना सगळ्यात अगोदर, नंतर ही सर्व शेतकऱ्यांना एक तासासाठी किंवा दोन तासासाठी आपण खुली ठेवणार आहेत, त्यानंतर ती माहिती प्राईम मेंबरशिप मित्रांना ठेवणार आहेत. खंडाचा रिपोर्ट आणि खंडाच्या सगळ्या गोष्टी मी त्या मागील आठवड्यापासून सांगत आलोय. त्यानंतर इतरही गोष्टींमध्ये तुम्हाला खंडाची भाषा करताना बरेच जण दिसतील. खंड हे बारा ऑगस्टपासून ते सत्तावीस ऑगस्ट किंवा तीस ऑगस्टपर्यंत कायम आहे, पण याच्याही पुढे तो जाणार आहे काही भागांना. त्या भागांची माहिती आपण मागच्या फळ्यावरती लिहिली आणि त्याचं एक्सप्लेनिंग उद्या संध्याकाळी म्हणजेच पंचवीस तारखेला रात्री ते करणार आहोत. खंडाची तीव्रता काही भागांना कमी आहे, खंडाची तीव्रता काही भागांना जास्तही आहे. तर थोडक्यात सांगायचं झालं तर गेल्या वर्षी पंच्याण्णव ते सत्त्याण्णव एवढी खंडाची तीव्रता पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, विदर्भातही जाणवली, मराठवाड्यातही जाणवली, अक्षरशः पिकं करपलेत. पण यंदाचा खंड हा पासष्ट टक्क्यापासून खालीच आहे. थोडाफार नाशिक वगैरे क्षेत्राला त्याची झळ बसणार आहे, पण पासष्ट ते सत्तर एकही लेवल अशी नव्वदच्या आणि ऐंशीच्या पुढे गेली नाहीये. काही काही ठिकाणी तर पस्तीसच टक्के एवढा खंड आहे, त्यामुळे खंडात घाबरू नका. आणि ह्या वर्षी खंडाच्या तीव्रतेचा प्रभाव आणि काही मान्सूनच्या मुसळधार सरींची देखील शक्यता खंडामध्ये आहे. पण तो जिल्हा कोणता आहे, तो राज्य कोणतं आहे, सॉरी तो विभाग कोणता आहे, या भागांची माहिती त्या खंडामध्ये सविस्तर सांगणार आहोत. तर सगळ्यांनी लाईव्हला येताना आपलं वहीचं पान आणि ने मोबाईल सॉरी मोबाईलवर किंवा कुठल्याही गोष्टीवर टायपिंग केली तर त्या तारखा सेव्ह करून ठेवा, कारण की खंडामध्येच मी त्या तारखा जाहीर करणार आहे. उर्वरित भागामध्ये त्या खंडाच्या तारखा सॉरी पावसाच्या तारखा मी जाहीर करणार नाही आहे. सर्व शेतकऱ्यांना विनंती, हा व्हिडिओ सर्व शेतकऱ्यांपर्यंत पाठवा. आणि येत्या सव्वीस तारखेला मराठवाड्यामध्ये काही ठिकाणी तर विदर्भात बऱ्याच ठिकाणी फवारणी योग्य वातावरण असणार आहे. सगळ्या शेतकऱ्यांना त्यामध्ये फवारणी करता येईल, खतं वगैरे. कदाचित काही ठिकाणी जर हलका पाऊस पडत असेल तर एक दिवस त्या वापसा सुद्धा होऊ शकते. ठीक आहे. नंतर सत्तावीस अठ्ठावीस तारखेनंतर पुन्हा जोर वाढणार आहे. हे झडीचं वातावरण निरंतर चालू राहणार आहे दिनांक चार जुलै सॉरी चार ऑगस्ट ते पाच ऑगस्ट. धन्यवाद. जय शिवराय.